मोडा का काटा?
काटे ह्या सरपणाला.
अगं मग काट्यातच असतंय, काय होते त्याला, नीट नाही बघून घेता येत तुला.
आता गेला तुम्ही तर सगळे काट्यातच घ्यायला लागले आत्या.
अगं ही चूल पेटवाय होईन मग काड्या कोड्या.
अहो लय काटे आहेत, तसलं चूल तरी पेटवता येईन का त्या? अहो इकडचं घ्या, लयच काटे आहेत त्याला.
असू दे ती उलट रचलेलं राहू दे, ट्रॅक्टर मध्ये नेऊ इकडं ये, बारीक तोडाय नेऊ, ये इकडं चल. काय तोडा तुम्हाला इथं आली तर जमाना, आम्ही डोंगरावर मोळ्या आणल्यात आणि काट्याच आहे म्हणती. काट्याला काय होतं त्याला? चुली मोर.
औ अहो काट मोडलं काय मला?
हो हो खाली बघ.
तुम्हाला म्हणते मी काट्याचं नको म्हणून तर.
काय काय करावं बाई, आता तर लय नवल काम आहे रे देवा. अगं ह्या पावसा पाण्याच्या काटक्या बऱ्या येत ह्या चूल पेटवाया.
अहो मला नाही घेता येणार त्या काट्याच्या, मला माहित बी नाही ते कसं घ्यायचं असते.
अगं आता ह्याला चराडो तोडून बारीक भुगा करून घेतल्या नाही जमायचं वय.
आता मला माहित असतं तर मी नसतं होय, तुम्हाला कशाला सांगितलं असतं, मी माझं घेतलं असतं.
बरं मी तोडीत हे बारीक भुगा, ही चरा कासरा घी नेजा बांधते मोठ्याला घी मुळे बांधून घी नेजा तो का कावळा नाही ना आयता. तोडा येत नाही मला नाही जमत म्हणे ती डायरेक्ट पोरगी. खायला सांगा ना काशी मला नाही जमत म्हणून. मग तर सगळ्याच्या आधी झालं का नाही?
आता करू लागते ना. करू हा सगळ्याच्या आधी मी करते,
हा करते मग झालं की खायचं ना, मग कुठं मागल्या मागल्याचा विचार करायचा. उपाशी का राहणार बाकीची लेकरा बाळांचा नाही करायचा विचार आणि मालकाचा नाही विचार करायचा, पण आधी झालं की बसायचं जेवाय.
सगळ्यांसोबत खाते, एकटी नाही खात. एक
झालं होय तोडायचं, गेला होय तिकडं रचाय. आणि इथं रचाय नसतं जमलं होय.
हे असं नसतं, असं करायचं का, असं मधोमध ठेवायचं.
हा बायकोला सांगाय शिकवाय गेला आणि इथं वजन नेला असता आधी तर. त्याला हा मग त्यालाच म्हणतात
तुला येत नाही म्हणून तर करतोय ना. इकडे ये अलीकडे.
कुठं द्या
आई बहीण कुणाची, शिवडी बायको कुणाची. आईचं कुठं वजन आधी बांधू लागत होय, बायको कुठं गेला पळत.
अरे तिला येत नाही म्हणून करतोय आई.
हा येत नाही खायला येतं का तिला? तिला बी तुला बी.
नुसतं बडबड करायला ये बाबा तुला करते तर आता करून दे ना.
हा दोघं खायासारखे कामाची तर नुसतं आई तर खायला.
तर माग का आता तू चल.
आई तर गेला राचाय, आईनी तोडलेलं.
जरा बारके बारके टाकावे, एवढे मोठे बांधता येत असतात का?
बारकड सापडावं लागणार सगळं मोठं तयार आहे याच्यात.
तोडायचं. बरं तुम्ही घ्या मग तोडलेलं. आत्या
काय चाललंय सगळं? अख्खं वावर माझं आहे आणि तुम्ही सरपंच तोडून नेताय. जरा काय मनाला वाटतं का तुमच्या?
आत्या कुणाचं आहे हे?
जराशी लाज.
ए बाई लाजबीज कुणाची काढते तू, जरा शिस्तीत बोल नीट.
दुसऱ्यांच्या शेतात यायचं आणि सरपंच तोडून न्यायचं, याला लाज वाटणं.
कोणाचं शेत आहे हे? कोणाचं आहे शेत?
माझं शेत आहे
कुठं आहे ते बघ आधी, शेत कुठं आहे आणि हे काय?
हे, अख्खं शेत माझं आहे.
ए अरे का बसा वहिनी, शेत तिकडून खाली राहिले, ही सरकारी जागा आहे.
कोण म्हणलं सरकारी जागा आहे? तुम्हाला काय माहिती?
हे पडीकरांना तुझं आहे का तिकडं वावर बघ, असं तुझं तिकडं हे तर आलं का तुझं?
सगळं माझं आहे हे. सरकारी हद्द ना तिथून पुढं, कळलं ना? रस्त्यापर्यंत अख्खं माझं आहे.
आज माझं लक्ष गेलं म्हणून, नाही तर अख्ख्या मोळ्या घेऊन गेले असते तुम्ही. आणि तू काय म्हणजे काय वाटतं काय तुम्हाला?
तुला तुला काय वाटतं ते सांग.
आतापर्यंत म्हणताल इथपर्यंत हद्द आहे तिथपर्यंत हद्द आहे, असं करून अख्खं रानातलं सगळं घेऊन जाताल. लाज नाही वाटत का तुम्हाला थोडं तरी?
ए लाजार नको, फार लाजवाना चालली.
ए बाई
इथं तुझं आलं काय तुझं वावर तिथून तिकडे.
तिकडं रस्त्याच्या पलीकडं तुमचं जे काय ना रस्त्याच्या पलीकडं, इथं काय नाही.
ही सरकारी सरकारी अजिबात संबंध नाही तुझा.
सांग जरा तिला नीट.
सरकारी हद्द आहे पण ती रस्त्याच्या पलीकडं, तिकडून
ओ
पलीकडं नसती,
ते इथपर्यंत सगळं माझं आहे.
नाही नाही
दोन्ही बाजूनी असतं सरकारी.
ओ वहिनी, ऐकून ऐकून घ्या.
रस्त्याच्या साईडने ह्या बी त्या बी.
तुमचं रान कुठं बांध तिथून पलीकडं ना तिकडंच बोलायचं. हे सरकारी हद्द आहे.
इथं बोलायचं काय संबंध नाही
कोणी
इथं तुम्ही
कोणाचा.
सांगितलं तुम्हाला?
कोणी सांगितलं तुला?
सांगितलं कोणी सरकारी हद्द आहे?
कोणी सांगितलं की ही तुझी जागा आहे म्हणून? काय आहे तुझ्याकडे, काय आहे सांग.
कागद दाखवू तुला घरी येऊन.
काय कागद? इथल्या सरकारी जागेचीच कागद दाखवती?
सगळेच हे सगळं माझंच आहे.
पाण्यात बुड्याव कागद तुझी. मला चालले दाखवाय कागद
बघ की
आज
दाखव.
काय लागले सांगाय.
इथला घेताय.
नाही आज काल नाही आली तर लागली रुबाब दाखवायला ही माझी जागा आहे.
मला काय कळतं का त्या कागदाचं तुझ्या कागद दाखव.
हा आम्हाला माहितच नाही, तुझ्या आधीपासून आम्ही इथं राहतोय.
चोर तर चोर, वरून शिरजोर, वा ग वा.
मग चोरटेत काय आम्ही चोरटेत?
अगं तू करते तू.
चोरटेच आहे तुम्ही.
नाही नाही नाही, चोराच्या उलट्या बॉम्बा.
अगं मड्डम आम्हाला हे नेल्याशिवाय मार्ग नाही. आम्हाला ना गॅस फीस काट्या कुट्या करावं लागत्या चुलीत नेऊन केल्याशिवाय मार्ग नाही. आम्ही गरीब माणसं इथं.
तुम्हाला जो काय मार्ग असेल, जे काय असेल ना, तिथं ते डोंगर दिसतोय ना तुम्हाला, जायचं, चालत जा, पळत जा, कसंही जा, तिथून सगळं लाकडं विकडं जे काय आणायचं तिथून आणायचं.
हा
माझ्या रानातून काही घेऊन जायचं नाही.
तू नाही नाही
ही तुझं रान ते तिकडे, जास्त तो बोलायचं नाही. रानातलं तर मी आणते डोंगरावून, तो सांगायची गरज नाही.
मग तिथूनच घेऊन ये, इथून काही घेऊन जायचं नाही.
तिथून नेणार.
माझं रान आहे सगळं, काय नेणार?
काय संबंध तुझा रानात?
काय उलटा रुबाब करता रे तुम्ही माझ्यावर?
कसला उलटा रुबाब? तू उलटा रुबाब करते बघ अगोदर.
असं तुम्ही चार सगळ्यांच्या रानात जाऊन हेच करत असाल ना?
आम्हाला तेवढेच कामधंदे आहेत, आम्ही तेवढ्या वरचेच आहेत. ह्याच्या रानात जायचं त्याच्या रानात जायचं, आणि तुला तेच कामधंदा, हे रान माझं ते रान माझं. अगं जरा नीट, अगं नीट बघ आधी.
हे रान माझं ते रान गरज नाही मला, ताटातलंच बघते मी, दुसऱ्यांचं चिवडायला जात नाही.
नाही ना तुझी सवयच आहे दुसऱ्या.
तुला काय माहिती का? किती ओळखते तुम्हाला?
अगं तू किती ओळखते मला? अगं तुला जर तुझं रान कळा ना, सरकारी जागा कळा ना.
अगं ह्याच्यावरूनच कळतंय
अरे कुठं नादी लागती?
तुझ्या ना, ह्याच्यावरूनच कळतंय, जे चोरताय ना त्याच्यावरूनच कळतंय.
सरकारी जागा तरी कळते का तुला?
अगं गप, चोराच्या उलट्या बाबा बॉम्बा तुझ्या आहेत.
अजिबात संबंध नाही. दिवसा चाललेले चोरता म्हणजे काय सरपंच चोरीत असतात काय? काय कसं म्हणते तू? काय चोरटी का तवा सरपंच चाललंय?
मग मला विचारून आले हे करायला घ्यायला.
तुला का म्हणून विचारायचंय? काय संबंध तुला विचारण्याचा?
का विचारायचं म्हणजे रान माझं आहे, रान माझं आहे, मला नाही तर काय शेजारच्यांना विचारते का?
कोण तू मॅडम कुठली लागून गेली?
अगं आम्ही गरीब माणसं इथं, हातावर पोट आहे आमचं. भरून दे तुमच्यावर नाही आम्ही लय पैशावाली. नेऊन दे ना काट्या खोट्या.
तेवढं तर कळायला पाहिजे.
हा काय माहित अडावली गाय दरी गाढवाचं पाय खाते काट्या कुट्या तर तो खाऊन द्याय ना. तुझा काट्यात जेव गुतला तिकडे बघ ना वावर तुझं.
जीव बीव नाही गुतला, हक्काचं आहे माझं हे सगळं.
अगं हक्क तुला कुठं दाखवायचं ते तरी कळतो का?
आणि तुमची जी काय गरिबी आहे ना रस्त्याच्या पलीकडे दाखवायची, इथं नाही.
मग तुझा जो काय हक्क आहे ना तो इकडे दाखवायचा, इथं नाही.
हे सगळं माझ्या नावावर आहे, कळलं ना? तू कोण ठरवणार आहे का?
आणि तू कोण बोलणार आहे?
5 मिनिटात उचलायचं आणि निघायचं इथून.
हे
5 मिनिटात उचलायचं आणि निघायचं.
संबंधच नाही, संबंधच नाही, उचलणारच नाही. चल निघ, काय करायचं कर, निघ.
मग ठीक आहे, राहू दे, मी पोलिसांना घेते बोलून.
ऐकून घे, नको तिच्या नादी लागू.
बोलून घे, सरळ बोलून घे.
बसा तसेच बोंबलत.
इतक्या लांब चालली का गरीब माणसाला कशाला मारी ती? अगं काय अडवणी करते?
अहो आत्या मी काय म्हणते, पोलीस सरळच बोलत असतात.
हा
हे शेतीच आहे का हे आपल्याला सरळ सरळ माहिती आहे.
ओ मॅडम, तुम्हाला माझी गॅस पीस आहे तसं आम्हाला नाही, खाऊन द्या ना.
मला हे काही सांगू नका. आताच्या तिथला हे उरका सगळा निघा इथून.
अशी काय बोलते येड्यावानी बाई, डोक्यावर बेकार पडली काय ते पण कळत
येडे तर तुम्ही आहे.
काय झालं?
नाही.
बोला काय चाललंय? अरे अरे गरीब माणसं आहेत आम्ही, तोड तर नेऊन दे ना चारपान.
बरं कोणाला विचारून तोडलं तुम्ही?
कुणाला विचारून थोडं वावरातलं तोडं का बाबा, वाट्याच्या कडच आहे रस्त्याच्या, सरकारी मधून आहे.
हे म्हणतात सरकारी मधून आहे.
अहो सरकार नाही,
सरकारी मधून आहे का हे?
बरं हे तुझं का जास्त बोलायचं नाही, आणलंय ना म्हणतात ना आम्ही चालवलं, बोलायचं काम नाही.
बघा
सरकार नाही, हे आमच्या हद्दीत आहे, आमच्या नावावर आहे हे.
बरं असून दे बाबा, तुझ्या का नाव असा ना, मी बसले का बघत? काड्या कुड्या नेल्या चार सरपण तुम्हाला नेऊन देऊन वाटाना, तुमच्या आम्हाला गॅस नाही. अरे गरीब माणसं आहेत आम्ही.
बरं जाऊन द्या, एवढं तोडलं एवढं न्या,
हा अंग असंच सांगत होतो आम्ही बी.
नाही एवढं न्या आणि परत येऊ नका सरपंच.
नाही यायचं बाबा परत, कोण उद्या येतंय?
काय न्या,
आज हाय न उद्या नाही. आमचं म्हाताऱ्या माणसाचं काय खरे, उद्या संपलंच.
अहो, गरीब माणसं आहेत ते,
काय न्या, काय न्या, तुम्ही
हे तोडा एवढं
रानात
का बसा.
नेणार.
गरीब माणसं आहेत ते, नेऊन दे त्यांना एवढं.
या माणसाला तर काडीची अक्कल नाही. असं करून ना भिकेला लागताल, रस्त्यावर येताल सगळं देऊन.
जस काय हिला लय अक्कल आहे.
अहो नेऊन दे की त्यांना, झालं एवढं जाऊन द्या आता.
हा नेतात बाबा, एवढंच नेऊन
काय जाऊ दे,
काय आलं? काय झालं म्हण?
अहो हे आपलं सरपण घेऊन जात आहेत.
मग नेऊन दे की मग.
तुम्हाला गॅस आहे म्हणून नेतो, नेऊन द्या एवढं तोडे.
तू याच्यान तोडणं होणार आहे का? होणार आहे का?
तर ना होऊ दे नाही होऊ दे, आपलं ना हे.
दे बरं कुऱ्हाड मला, माया देखत बघू दे बरं. तोडणार आहे का तू?
आता कशाचे तोडायचे बाबा,
जर कुऱ्हाड बघ
अरे दादा ऐक ना,
तिची तोडी ना.
जमते का तोडाय.
काय झालं ते पावसा पाण्यात दिवस आहे, म्हणलं सरकारी हद्दीतलं म्हणून तोडायला आलो होतो आम्ही.
हा
जाऊ दे ना, काय उलटी मोकळं होईन का काय होईन? हा बोवड्या तुला तरी दाबता येत नाही का रे?
ते असंच चाललं, ते पार कुजून गेलं.
मोकार का आलो सगळ्या रस्त्याला दाखवतेत.
ए जाऊन दे एवढ्या वेळेस, जाऊन दे एवढ्या वेळेस, तुम्ही एवढं तोडलं एवढं घेऊन जा, परत येऊ नका.
हा मी तर म्हणजे सगळं न्या, काय असेल ते न्या.
हा
नेऊन दे की एवढ्या वेळेस, आता गरीब माणसं आहेत ते, अगं
लेवल नाही करायची का रानाची? तुम्ही कुठं चाललेलं कुठे तुम्ही?
रानातलं काम करायचं परत. हा
चाललेलं कुठे तुम्ही? जा बरं तुम्ही,
चला, एवढ्या वेळेस नेऊन दे, गरीब लोक आहेत ते.
भिकेला लागा हेच करून.
बोलू नको जास्त, पळ.
चला.
असंच करतो का रे तू? दाप्यावर जर तिला
तुमच्या भावाला शिकवा जरा दोन गोष्टी.
बघ आता ह्या मॅडमची तरा नेऊन दे बाबडे, आता एवढं तोड येतं दिवसभर काट माड्यात.
न्या तुम्ही मावशी, काय अडचण नाही, तोडा तुम्ही सगळं न्या, काय असेल ती.
परत ते वरडते बिरडते बाबा ते.
आता आहे ना, सांगितलं मी त्यांना, तुमच्या समोर सांगितलंय ना, कोण नाही बोलणार इथं तुम्हाला. तोडा तुम्ही.
नेऊन दे बाबा एवढं तोड.
हा, ने ने.
चला आपलं आता ते घ्या तुम्ही ते तोडलं.
का अशी समजीक माणसं लागत आहेत ना ती काही.
ती बाई डोक्यात बाद येते, तिचं काय सांगता.
बसा गप्प आपलं, घ्या एवढं ट्रॅक्टर आणा आणि एवढं भरून घ्या.
आणि उरका पटापटा आणि चला आता.
बरं न्या म्हणल्यात ना, घ्या पटकन, घ्या जास्त मग.
बांधाय.